खंडोबा नवरात्र घटस्थापना कशी करावी, पंचमीला काय करावे, चंपाषष्ठीला काय करावे. मल्हारी मार्तंड भैरव म्हणजे आपले खंडोबा. दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या काळामध्ये आपण खंडोबाचे नवरात्र साजरी करणार आहोत. या सहा दिवसांमध्ये खंडोबाच्या घटाची स्थापना केली जाते. अखंड दिवा देवासमोर लावला जातो. यासोबतच मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा असतो. देवाला बेल आणि झेंडूचे फुलं प्रिय असल्यामुळे ती अर्पण करायची असतात. अशी जर आपण घटस्थापना केली आणि पूजा केली तर आपल्या संसारातील सर्व अडचणी दूर होतात, अडलेली सर्व कामे मार्गी लागतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी, जिला स्कंद षष्ठी असे म्हणतात. या दरम्यान मणी आणि मल्लासूर या दोन उन्मत्त राक्षसांशी सहा दिवस घनघोर युद्ध करून मल्हारी मार्तंडाने म्हणजेच खंडोबारायाने त्याचा वध केला होता. म्हणून या सहा दिवसांमध्ये खंडोबाचा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. ज्यांचे कुलदैवत खंडोबा असेल त्यांच्या घरी घटस्थापना केली जाते. कुलधर्म कुलाचारही केला जातो. खंडोबा नवरात्रीत घटस्थापना कशी करावी, पंचमीला काय करावे, चंपाषष्ठी कशी साजरी करावी, खंडोबा नवरात्रीत कोणती आध्यात्मिक सेवा करावी, तसेच संपूर्ण पूजाविधी याबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यावर्षी खंडोबा नवरात्री दोन डिसेंबर ते सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठीला समाप्ती होईल. आपल्या घरातील मुलामुलींचे विवाह जमण्यासाठी, नोकरी व्यवसायातील समस्यांचे निवारण होण्यासाठी, तसेच आर्थिक प्रगतीसाठी कुलदेवतेची कृपा असणे अत्यंत गरजेचे असते आणि म्हणूनच कुलधर्म कुलाचार केलाच पाहिजे. या नवरात्रीत आपल्या घरी जर घटस्थापना होत नसेल तर खंडोबारायांचे स्तोत्र मंत्र, त्यांच्या ग्रंथांचे वाचन आवश्यक करावे. त्यासाठी मल्हारी सप्तशती, मल्हारी महात्म्यम या ग्रंथाचे तसेच मल्हारी गायत्री मंत्र, मल्हारी मंत्र यांसारख्या मंत्र मंत्राचे पठण आवश्यक करावे. घटस्थापना कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठून देवघर स्वच्छ करून देवघरातील सर्व देवांना अभिषेक करून त्यांची पूजा करावी. देवघरात आपण जिथे घटस्थापना करणार आहोत त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावे. नंतर एक चौरंग किंवा पाट घेऊन त्यावर पिवळे वस्त्र अंतरावे. त्या चौरंगावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा व खंडोबारायांचा फोटो ठेवावा. नंतर चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यावी. आता आपण शुद्ध तुपाचा दिवा लावून दीपपूजन करून घ्यावे. त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून त्यांची पूजा करून घ्यावी. यानंतर आपण आचमन करून घ्यावे. आचमन केल्याने आपल्या स्वतःची आणि त्या पूजेची जागेची शुद्धी होते. त्यासाठी शुद्ध पाण्याने भरलेला एक तांब्या घ्यावा. त्यामध्ये पळी किंवा चमचा घ्यावा व भगवान विष्णूंच्या चोवीस नामांचा उच्चार करावा. पहिल्या तीन नावांचा उच्चार करताना पाणी प्यावे व चौथ्या नावाचा उच्चार करताना ते पाणी तामणामध्ये सोडावे. आचमन झाल्यानंतर आपल्या आपण पूजेसाठी संकल्प करायचा आहे. त्यासाठी हातामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता व एक फूल घेऊन खंडोबारायाचे ध्यान करून संकल्प करावा. संकल्प झाल्यानंतर प्रथम गणपती बाप्पाची मूर्ती तामणामध्ये घेऊन त्यांना प्रथम शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालावे व नंतर ओम ओम ग गणपतेय नमः या मंत्राचा जप करावा व नंतर गणपती बाप्पांची मूर्ती पुसून घेऊन चौरंगावर थोडे अक्षता ठेवून त्यावर गणपती बाप्पांची स्थापना करावे. नंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला गंध, अक्षता, फुले वाहून पूजा करावी. यानंतर शुद्ध पाण्याने भरलेला तांब्या घेऊन त्या तांब्याच्या कलशावर ओल्या कुंकवाने खालून वर अशा पाच रेषा काढाव्यात. तांब्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फुले, एखादी सुपारीचे नाणे त्यात टाकावे. त्यानंतर पाच विड्याची पाने ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा आणि कलशाचे हळदी कुंकू हळदी कुंकू अक्षता, फुले वाहून पंचोपचार पूजा करावी. यानंतर आपल्या घरात खंडोबाचा जो टाक असतो त्या टाकाला महाअभिषेक करून घ्यावा. त्यासाठी तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक घेऊन टाकाला प्रथम शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने स्नान घालून घ्यावे. खंडोबाच्या टाकावर एक वेळा श्रीसुक्तम व एक वेळा शिवमाहिम स्तोत्रम म्हणून अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यावा आणि चौरंगावर तो दोन विड्याची पाने ठेवून त्या विड्याच्या पानावर स्वस्तिक काढावे व त्यावर खंडोबाच्या मा खंडोबा महाराजांचा टाक झोपून ठेवावा.
यानंतर खंडोबा महाराजांना भंडारा व्हावा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः असा मंत्र जप करत खंडोबारायाला भंडारा व्हावा. यानंतर उजव्या बाजूला देवघरातील शंखाची स्थापना करावी. शंखाला गंध लावून फुले व्हावेत. तसेच डाव्या बाजूला घंटीची स्थापना करावी. कलशाच्या समोर दोन विड्याची पाने ठेवून त्यावर सुपारी, बदाम, हळकुंड व एक नाणेही ठेवावे. यानंतर चौरंगावर आपण जो स्वामी समर्थ महाराजांचा आणि खंडोबारायांचा फोटो ठेवला आहे त्यांची पंचोपचार पूजा करून घ्यावी. दोन्ही फोटोंना फुलांचे हार घालावेत. यानंतर अखंड दीप प्रज्वलित करून त्यासाठी स्वच्छ केलेला अखंड दीप घ्यावा, तो प्रज्वलित करावा, त्याचे पूजन करावे, त्याला फुले, हळदी कुंकू, अक्षता व्हावेत. हा दिवा नवरात्रीमध्ये विझणार नाही याची काळजी घ्यावी. आता आपण पहिल्या दिवशी घटावर विड्याच्या पानाची माळ बांधावी व त्यानंतर रोज पिवळ्या फुलांची माळ बांधावी. रोज घटावरती टाकाला भंडारा व्हावा. पहिल्या दिवशी या सर्व पूजेला नैवेद्य दाखवावा. नैवेद्य झाल्यानंतर मग आरती करावी. आरती करताना गणपती देवीची आरती, खंडोबाची आरती, स्वामींची आरती करावी. घटस्थापना झाल्यानंतर या सहा दिवसांमध्ये आपण सर्व कुटुंबियांनी मिळून मल्हारी सप्तशतीचे यथाशक्ती वाचन अवश्य करावे. चौदा किंवा अठ्ठावीस पाठ करणे अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते. उपवास हे घरातील कर्त्या पुरुषांनी किंवा घरातील कुलस्त्रीने उपवास करावे. या सहा दिवसांमध्ये जेवढे शक्य होईल तेवढे खंडोबारायांचे मंत्र, स्तोत्र पठण करता येतील तेवढे करावेत. पंचमीच्या दिवशी काय करावे? नवरात्र उत्सवातील पंचमी ही एक महत्त्वाची स्थिती मानली जाते. या दिवशी संध्याकाळी बाजरीच्या पिठाचे पाच दिवे करावेत. यांनाच नागदिवे म्हणतात आणि दोन मुटके करावेत. नंतर एका ताटामध्ये हे पाच दिवे आणि मुटके घ्यावेत. दिव्यामध्ये शुद्ध तूप घालून दिवे प्रज्वलित करावे आणि या दिव्यांची या दिव्यांनी घटाला ओवाळून घ्यावे. चंपाषष्ठीला काय करावे? नवरात्री उत्सवातील चंपाषष्ठी ही पण एक महत्त्वाची तिथी मानली जाते. या सहा दिवसांमध्ये आपण देवघरातील देवांची पूजा करत नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आणि देवघरातील देवांना स्नान अभिषेक करावा. खंडोबाच्या टाकाला देखील अभिषेक करावा. षष्टीच्या दिवशी घट उठवले जातात, त्यामुळे या दिवशी देवघरातील देवांना मूर्त्यांना अभिषेक करावा. घटाला माळ घालावी आणि दिवटी प्र प्रज्वलित करावी. अभिषेक झाल्यानंतर दिवटी प्रज्वलित करावी व पुरणाचा नैवेद्य दाखवावा. आरती करावी. या दिवशी घोडा, कुत्रा आणि गाय यांना घास अवश्य द्यावा. आपली आरती झाल्यानंतर तळी भंडारा करावा. चंपाषष्ठीच्या दिवशी ही पूजा तशीच ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून उत्तर पूजा करून संपूर्ण पूजेवर हळदी कुंकू अक्षता वाहून नमस्कार करावा. आपल्या मनातील इच्छा खंडोबारायाला बोलून दाखवून आपण जी सेवा केली आहे त्यात काही चूक झाली असेल तर माफी मागावी व तो टाक हलवावा. कलशावरील नारळ घरी फोडून त्यांचा प्रसाद म्हणून वापर करावा आणि तो प्रसाद सगळ्यांना द्यावा. कलशातील पाणी हे घरात व घराच्या आजूबाजूला शिंपडावे व बाकीचे पूजा साहित्य पाण्यामध्ये विसर्जित करावे. अशा प्रकारे विधिवत खंडेरायाची घटस्थापना आपण करा करावी. या नवरात्री उत्सवात अशी घटस्थापना तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. अशा छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.